AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
गडचिरोली जिल्हा हा माओवादाने प्रभावित जिल्हा असल्याने या ठिकाणी माओवादी हे विविध हिंसक कारवाया करून सुरक्षा दलाचे नुकसान करण्याचा प्रयत्न करीत असतात. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांनी सुरक्षा दलाच्या जवानांना नुकसान पोहोचविण्याच्या उद्देशाने भामरागड आणि ताडगावला जोडणाऱ्या पर्लकोटा नदीवरील पुलावर काही स्फोटके पेरून ठेवली आहेत अशी विश्वसनीय गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या विश्वसनीय गोपनीय माहितीच्या आधारे सदर स्फोटकांचा शोध घेऊन ते निकामी करण्याकामी तात्काळ गडचिरोलीहून एक बीडीडीएस पथक हेलिकॉप्टरच्या सहाय्याने घटनास्थळी पाठविण्यात आले. तसेच जिल्हा पोलीस दल, सीआरपीएफ आणि बीएसएफच्या सुरक्षा दलांच्या एकत्रित पथकाने सदर परिसरात शोध अभियान सुरू केले. शोध अभियानादरम्यान पथकांना भामरागड आणि ताडगावला जोडणाऱ्या पर्लकोटा नदीवरील पुलावर दोन स्फोटके सापडले. बीडीडीएस पथक सदर स्फोटके निष्क्रिय करण्याची तयारी करत असताना एका स्फोटकाचा स्फोट झाला, तर दुसरे स्फोटक बीडीडीएस पथकाने घटनास्थळावर नियंत्रित स्फोटाद्वारे नष्ट केले. त्यानंतर सदर परिसरात अजून स्फोटके पेरली आहेत का याबाबत पुन्हा शोध अभियान सुरू केले. शोध अभियान सुरू असताना त्याच परिसरात अजून एक आयईडी क्लेमोर आढळून आले. बीडीडीएस पथकाने मिळून आलेले आयईडी नियंत्रित स्फोटाद्वारे नष्ट केले. या सर्व कार्यवाहीत सुरक्षा दलातील कोणत्याही जवानाला दुखापत झालेली नाही. तसेच सदर परिसरात अजून शोध अभियान सुरू आहे. गडचिरोली पोलिसांच्या सतर्कतेमुळे माओवाद्यांच्या आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने घातपात घडवून आणण्याचा व सुरक्षा दलास नुकसान पोहोचविण्याचा डाव हाणून पाडण्यात गडचिरोली पोलीस दलास यश मिळाले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक एम रमेश, अपर पोलीस अधीक्षक श्रेणीप लोढा व उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड अमर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.